प्रश्न पहा, चौपन्न किलोमीटर प्रति तास या वेगाने धावणारी रेल्वे एका खांबाला पंधरा सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी काढा. आपल्याला या ठिकाणी काय विचारलंय, रेल्वेची लांबी काढायला सांगितलेलं आहे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला एक छानसं सूत्र वापरावं लागतं, जे की आहे distance is equal to time into velocity. म्हणजेच डिश करो विश करो, किंवा काहीतरी एखाद्या विद्यार्थ्याला दिसतं की वेगळा प्रश्न, मग वेगळं म्हणजेच काय, वेग गुणिले वेळ, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, हाच तुम्हाला फॉर्म्युला या ठिकाणी वापरायचा आहे. चला मग आता या ठिकाणी बघा, रेल्वेची लांबी म्हणजेच अंतर हे लक्षात घ्यायचं आहे आणि अंतराचं सूत्र तुम्हाला इथं मांडायचं आहे. मग अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग वेग किती आहे, तर या ठिकाणी वेग आहे चोपन्न किलोमीटर प्रति तास. त्याचं मीटर प्रति सेकंदामध्ये करून घ्यावं लागणार आहे, कारण की या ठिकाणी जो काय दिलेलं आहे तुम्हाला, टाइम दिलेला आहे, वेळ दिलेली आहे ती सेकंदामध्ये दिलेली आहे. म्हणून पाच छेद अठरा करायचं. त्यानंतर गुणिले आपल्याला वेळ दिलेला आहे पंधरा सेकंद, ठीक आहे. मग अठरा एका अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चौपन्न, काय शिल्लक राहिले तीन गुणिले पाच गुणिले पंधरा. मग तीन पाचे पंधरा आणि पंधरा गुणिले पंधरा होतात दोनशे पंचवीस. म्हणून आपलं उत्तर असणार आहे दोनशे पंचवीस मीटर. ही असणार आहे आपल्या ट्रेनची लांबी.